नमस्कार, Raj seven news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवार रोजी संतांचे योगदान या विषयावर श्री हरिभक्त परायण नानासाहेब महाराज हालोर यांचे व्याख्यान संपन्न. श्री हरिभक्त परायण नानासाहेब महाराज हालोर यांनी संतांचे योगदान या विषयावर व्याख्यान करताना सांगितले की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. सर्व संतांनी या विश्वाला शांतीचा आणि एकात्मतेचा संदेश दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या कीर्तनाला जाऊन बसायचे. अर्थात अध्यात्म आणि राजसत्ता हे एकमेकांना पूरकच होते. प्रत्येक समाजात संतांनी आपले योगदान दिले. म्हणून संत तुकोबाराय यांच्या अभंगात म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार. खरोखर संतांचे उपकार आपल्याला विसरता न येण्यासारखेच आहे. म्हणून संत तुकाराम महाराज यांनी म्हटले आहे की संतांच्या अंगी सहनशक्ती, गुण आणि कितीही संकटांना तोंड देण्याची शक्ती असते. म्हणून आज विश्वात भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी संतांच्या योगदानाशिवाय पर्याय नाही. या प्रसंगी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष श्री एन पी वाणी सर तसेच सर्व पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ नागरिक मंडळ उपस्थित होते.